नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत मान्सून स्पेशल मसाला कॉर्नची रेसिपी. ते एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये हे आपण मसाले कॉर्न कसे तयार होतात ते पाहणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी हे कणीस सोलताना हे पूर्णपणे सोलले नाही आहे, तर हे असे सोलून घेऊन लास्टला ते थोडेसे तसेच ठेवलेले आहे, जेणेकरून आपण ते त्याचा कचराही जास्त व्हायला नको. हे अशा प्रकारे तोडलं की पटकन असे हे कणीस सोलून पण होते आणि त्याचा कचराही जास्त इकडे तिकडे होत नाही. तर तुम्ही पाहू शकता कणीस एकदम छान असे आहेत, हिरवेगार आणि मस्त असे दाणे पण ह्यांचे दाणेदार छान असे आहेत, जास्त झाल भरीव पण नाही आहेत आणि जास्त हे जास्त हे पोकळ असे पण ह्याचे दाणे नाही आहेत, एकदम बरोबर असे हे कणीस आहे. तर इथे मी आधी सुरीने चिरत होते, पण ते काही नीट चिरले नव्हते जात, तर मी हातानेच तोडून घेतले. तर इथं मी चार कणीस घेतलेले आहे आणि मी हे इथे छान असे शिजायला टाकत आहोत, आपण उकडून घेणार आहोत. तर इथे मी अर्ध्या कणीस हे नुसते उकडून छान असे मिठाच्या ह्याच्यात तसेच ठेवणार आहे आणि अर्ध्याचे आपण sweet corn masala sweet corn बनवणार आहोत. तर इथे मी छान असे दोन ते तीन चमचे मीठ टाकलेलं आहे, कारण की ह्याला उकडताना जास्त मीठ लागतं तेव्हाच ते छान लागतात. तर इथं आपण एक सहा ते सात अशा शिट्ट्या करून घेणार आहोत. तर कसं असतं ना मंडळी, मान्सून चालू झाला की छान छान असे चटपटीत रेसिपी ट्राय करत राहाव्यात. तर इथे एक आपण पाच सहा शिट्ट्या किंवा सहा सात शिट्ट्या करून घेणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता छान असे हे कणीस शिजलेले आहेत. तर आपण ह्यातले अर्धे कणीस मसाला कॉर्न बनवणार आहोत, मसाल्याचे कणीस बनवणार आहोत. तर इथे मी दोन चमचे बटर कढईमध्ये टाकलेले आहे. गॅस बारीक आहे, लो फ्लेमवर. त्याच्यामध्ये आपण एक चमचा हळद टाकत आहोत. लाल तिखट हा आमचा घरचा मसाला आहे, तुम्ही मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. तर मी ते दीड ते दोन चमचे लाल तिखट वापरलेला आहे, एक चमचा चाट मसाला आणि अर्ध लिंबू, अर्धा लिंबाचा रस आपण घेतलेला आहे. छान असं मिक्स करू आणि लगेचच ह्याच्यामध्ये आपण कणीस टाकून घेऊयात. तर आपण छान असे आता हे कणीस मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊ, छान असे परतून घेऊयात.
तर आपण इथं आता वरतून मीठ टाकणार आहोत. तर मीठ तुमच्या अंदाजाने टाका, तुम्हाला पाहिजे असे, पण आधी तरी कमीच टाका, कारण की आपण आधीच ते मिठामध्ये उकडून घेतलेले आहेत आणि प्लस त्याच्यामध्ये आपण लिंबूसुद्धा टाकलेले आहे, त्याच्यामुळे लिंबाचा रस आणि मीठ आधीच असल्यामुळे मीठ थोडेसे वापरूनच. आता आपण इथं छान अशी कोथिंबीर टाकू आणि छान हे कणीस परतून घेऊयात. लो फ्लेमवर छान असे परतून घेऊयात, जेणेकरून मसाले सगळे मिक्स छान असे एकजीव व्हावेत, छान असे कणीसला लागावेत. तर तुम्ही पाहू शकताय छान असे आपण इथं कॉर्न परतून घेत आहोत. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच छान लागतात हे खायला. आणि ह्याच्यासोबत गरमागरम असा चहा आणि गरमागरम कणीस सोबतच सोबतीला छान असा मान्सून सीझन. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.